नमस्कार मंडळी, मी पाटील साहेब आणि आज मी एक फार जिव्हाळ्याचा, फार खोल आणि महत्त्वाचा विषय घेऊन तुमच्यासमोर आलोय. हा व्हिडिओ खरं तर काही दिवस आधीच यायला पाहिजे होता, पण काही वैयक्तिक कारणामुळे थोडा उशीर झाला. पण विषय इतका गरजेचा आहे की आता नाही बोललो तर फार उशीर होईल. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मराठी भाषेच्या अस्तित्वावर, तिच्या सन्मानावर आणि तिच्या भवितव्यावर. मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून, काही दिवसापासून सोशल मीडियावर एक मोठा वाद चर्चेत आहे. मराठी भाषा धोक्यात आहे का? काही लोक म्हणतात हिंदीची सक्ती झाली तशी आता महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती होते. पण खरंच विचार करा, एक राज्य जिथं भाषा, संस्कृती, इतिहास, परंपरा एवढ्या खोलवर रुजल्या आहेत, तिथं आपल्यालाच आपली भाषा जबरदस्तीने बोलायला सांगावी लागते. खरं तर हा प्रश्नच लाजिरवाणा नाही का? मित्रांनो, कोणतीही भाषा सगळ्यात आधी घरात मरते. आई बाबा आता बाळा इकडे ये न म्हणता कम here म्हणतात. आपलं घर, आपलं अंगण, आपली भाषा हळूहळू पोकळ होते. मोठ्या शहरात तर विचारूच नका, मराठी माणूसही इंग्लिशमध्ये बोलणं कूल समजतो. पण एक लक्षात ठेवा, भाषा म्हणजे ओळख आणि ओळख हरवली की माणूस हरवतो. मराठी भाषा ही आजपासून पाचशे सातशे नाही तर तब्बल दोन हजार तीनशे म्हणजे तेवीसशे वर्ष जुनी आहे. मित्रांनो, नीट ऐका, आपली मराठी भाषा फक्त पाचशे सातशे नाही तर तब्बल दोन हजार तीनशे म्हणजे तेवीसशे वर्ष जुनी आहे. मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, संत नामदेव यांनी मराठीला जो आत्मा दिला तो आज आपणच हरवतोय. हिंदीचं अस्तित्व फक्त दोनशे ते तीनशे वर्ष जुने आहे. ती एक कृत्रिमपणे वाढवलेली भाषा आहे, पण तरीही आज पॅन इंडिया सिनेमा हिंदीत होतो, मराठी कुठेच दिसत नाही. मग मित्रांनो, प्रश्न असा पडतो, ह्यामध्ये दोष कोणाचा? कोणावर बोट ठेवायचं? दोष आपलाच आहे. आपणच जेव्हा हिंदीत ऑर्डर देतो, इंग्लिशमध्ये बोलतो, मराठी कलाकार, सिनेमा, साहित्य याकडे पाठ फिरवतो, तेव्हा दुसऱ्या प्रांतातून आलेल्या लोकांना काय गरज वाटणार मराठी शिकायची? मराठी माणूस जर आपल्या भाषेला मान देत नसेल तर इतरांनी का द्यावा? मित्रांनो, राग नाही, चिकटपणा हवा. मित्रांनो, मला राग नाही येत, मला फक्त हळहळ वाटते. कोणालाही मारणं, धमकावणं हा मार्ग नाही. पण जेव्हा एखादा माणूस तीस वर्ष महाराष्ट्रात राहूनही मराठी शिकत नाही आणि उलट अभिमानाने माझं काय जातं असं म्हणतो, तेव्हा प्रश्न पडतो, या लोकांना इथल्या मातीत काहीच आपुलकी नाही का? मित्रांनो, ऑफिस असो किंवा मॉल, पहिलं वाक्य मराठीत बोला. दुकान असेल, व्यवसाय असेल, मराठी लोकांना संधी द्या. मराठी पुस्तकं वाचा, मराठी सिनेमा बघा, मराठी कार्यक्रमांना प्रोत्साहन द्या. मराठी शिक्षक, लेखक, कलाकार याचं काम पुढे न्या. म्हणजे मग सोशल मीडियावर मराठी वाचवा हा आक्रोश न करता खरंच मराठीच जगवता येईल. मित्रांनो, बाहेरच्यांना सांगण्यापेक्षा आपणच सुरुवात केली पाहिजे. माझ्या घरात, तुमच्या घरात, आपल्या बोलण्यात, व्यवहारात, शिकवणीत, सोशल मीडियावर मराठीचा अभिमान ठेवा. मराठी माणूस जर स्वतः मराठी भाषेला बळकट करणार नसेल तर कोणीच करणार नाही आणि हे सत्य आहे. मित्रांनो, जर या सगळ्या गोष्टी तुम्हाला पटल्या असतील तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा, तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि शेवटी एवढंच सांगतो की जर मराठी वाचवायची असेल तर तिला वापरा, जपा आणि तिच्यावर प्रेम करा. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.